गिरिमित्र संस्थेकडून यंदाचा मानाचा पुरस्कार शिवशंभो युवा हायकर्सला. गिरिमित्र गिर्यारोहण संस्थेकडून कर्जतकरांच्या कार्याची दखल. सन 2025च्या गिर्यारोहण क्षेत्रातील गिरिमित्र गिर्यारोहण संस्थेकडून दिला जाणारा मानाचा पुरस्कार हा कर्जतमधील गिर्यारोहण क्षेत्रात नावाजलेली संस्था असलेल्या शिवशंभो युवा हायकर्स या संस्थेला दिला आहे. त्यामुळे तालुक्यातील ही अत्यंत अभिमानाची व कौतुकास्पद बाब ठरली आहे. गेली 38 वर्ष शिवशंभो युवा हायकर्स संस्था कर्जत तालुक्यात कार्यरत असल्यामुळे त्यांच्या कामाची दखल घेत रविवार दिनांक 13 जुलै रोजी मुलुंड येथील मराठा सेवा संघाच्या भव्य सभागृहात हिमशिखरांवर मदत व बचाव कार्यतज्ज्ञ असलेले लक्पा शेर्पा, प्रस्तारोपण आणि आईस क्लाइम्बिंग स्पर्धा जागतिक विजेती इनस पार्पर, हष्टहजारी शिखर मोहिमांचे नेतृत्व करणारे भारतातील एकमेव गिर्यारोहक उमेश झिपरे तसेच अखिल महाराष्ट्र गिर्यारोहक महासंघाचे अध्यक्ष तथा एव्हरेस्ट वीर ऋषिकेश यादव यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिवशंभो युवा हायकर्सचे अध्यक्ष विकास चित्ते यांसह महेंद्र कर्वे, तुषार दिवेकर, सुधांशू वणवे, अमय कुलकर्णी, गौरव चित्ते, अमित भिशीकर, ऋषिकेश दानवे, प्रदीप नागे, विजय कडू, अमित गुरव, प्रकाश पटवर्धन, शैलेश सातपुते, दिलीप कदम, योगेश बाविस्कर, सुमित गुरव, रोहन बहुतुले, मंजिरी कर्वे, वंदना विकास चित्ते, मिलन महेंद्र कर्वे, समीक्षा गौरव चित्ते आदी सदस्य यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.